यावर्षी डी जे लावलेला आहे आणि मस्त मिरवणूक चाललेली आहे देवीची. आज अंबाबाई देवीची यात्रा आहे आणि त्यानिमित्ताने मिरवणूक चाललेली आहे आणि गावापासून तर मंदिरापर्यंत ही मिरवणूक आहे. ज्या दारातून मिरवणूक जाते तिथून महिला पूजून घेत आहेत. नमस्कार, तुमचं लेक कृषीच्या Vlogमध्ये स्वागत. आणि बघा, सकाळीच आपण देवीची मिरवणूक बघितली आणि आता आपल्याला त्याच देवीच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथं आहे यात्रा. म्हणजेच आपण मागच्या वर्षी ज्या देवीच्या मंदिरात गेलो होतो, यात्रा बघितली होती, त्याच देवीच्या मंदिरात जायचं आहे, प्रति तुळजापूर देवी माता. तर चला आपण जाऊया आता देवीच्या यात्रेला आणि दर्शन पण करूया आणि प्रसाद पण घेऊया. आवरलं का ग?
आवरलं बाई.
आणि साची
साची गेली ना श्रावणी बरोबर.
मग आता आपण तिघच पायी पायी चला. मग आता काय काय घेतलं तू देवीला?
सगळं घेतलं, फुलं, अगरबत्ती, हळदी कुंकू, गोड तेल.
आता आपण चाललेलो आहोत अंबाबाई भवानी मातेच्या मंदिरात आणि आता पायी पायीच चाललेलो आहोत. आणि साची गेली पै पुढं निघून. ते जसं गेलं आता तसंच जायचं आहे, आपला रूट तसाच आहे. तर चला.
पाय पायी जातो आम्ही गेल्या वर्षात. ती पोर गेली ना पुढं त्या श्रावणी, त्या श्रावणी बरोबर.
काय नाही, हाय पोरं तिला खेळा उड्या मारायला मस्त.
यायचं नाही.
जाऊन आलो आम्ही.
सँडल बिंडल पाहिजे.
चला डबल दर्शन. का ग आपण पायी पायी जातो मग का बरं एवढं गाडीवर एवढी घाई केली तू जायची?
तुम्ही का लवकर आल्या?
आ
लवकर का म्हणून आल्या?
चला आता टर्न घेतला आणि ह्या रोडने जायचंय आपल्याला.
आता हा जो रोड आहे ह्या रोडनी आपण ह्याच रोडनी आलो होतो आणि हरभरा पण पाहिला होता आपल्या इकडचा. हे चालले दोघी रपा रप रपा रप, ह्या काय आवरतच नाही आहे, बळच थांबावं लागत आहे यांना. आणि इथल्याच रोडनी आपण तो हरभरा पाहिला होता, हा असा गेलेला. काका
जमीन मुरमाडाचे म्हणा, सगळं मुरमाच आहे हे.
कोणत्या
हे काय जमीन?
या का? हा हा, पण पुढची जी आहे ती खूप काळी कसदार आहे ना इथं.
हा, तिकडे नदीच्या कडेला.
हा
देवीच्या जवळ आहे बाई, खूप काळी करणार.
हा, ते खूप काळी कसदार आहे देवीच्या मंदिरात. आणि देवीचं मंदिर बघ अगदी रात्री खूप असं मस्त लाइटिंगनी सजवलेलं आहे. इथून दिसतंय शिखर, कळस दिसतंय मंदिराचं. वा वा वा, टणटणी किती भारी फुललेलं आहे इथं, सुंदर, वा किती छान टणटणीचे फुलंच फुलं. गांधारी. आणि इकडच्या जमिनी चांगल्या काळा कसदार आहे, असं मस्त पैकी हे मस्त हिरवं हिरवं दिसतंय. आणि ह्या साईडला पण ही ज्वारी ना,
काय
ही मका, आणि ही पण मका का इकडं या साईडला ज्वारी आणि मका मला आहे ना सेम सेमच वाटतात काय.
ज्वारी कोणी करीत नाही आता, सगळं मका जनावरांसाठी.
हम्म,
ज्वारी तिकडे आहे, पलीकडे.
मला तसं वाटतं बाई आपण एखादी कालवड घ्यावा दुधासाठी. आम्ही कायम फिरत होतो ना पहिलं, त्याच्यामुळे माहिती आहे आम्ही मंदिरापर्यंत इकडे येतोच. हे इथून येते काय?
हे काय देवीचं मंदिर असतं.
नाही नाही, असं दिसतं ना सरळ तर काही तिथून आता आडवा गेलत ना तिथून रस्ते. का काका ते तिकडून पाणी यांना सोपं आहे हा ना आणायला, ते येतंय ते ओढ्याला
कुठून? कस काय कस काय सोपं आहे पाणी? कस काय सोपं आहे?
कसं काय नाही, मग पाणी आता आपल्याला आलेलं आहे ते.
मग ते पाणी आलं तिथं, अडवलं तिथं, तिकडं इकडं सगळं चढ आहे ना आपल्याकडे.
नाही नाही, हे इथपर्यंत आणायला यांना सोपं असेल ना हे काय?
हा, यांना काय सोपं आहे, विहिरीतून काढायचं नाही तर मग तळ्यातून टाकी अशी मोठी टाकी,
हा का?
पाईपने पाणी काढायचं बरं.
ही भाजी अगं
हरभरा, यांचा हरभरा तर खूप मोठा झालाय अजून तर आमचा हरभरा छोटा छोटाच आहे.
आपला एवढाच आहे याच्यातला
नाही ना,
एवढाच आहे बरं का पट्टी म्हणलं पट्टीमध्ये एवढाच आहे आपला.
याला एकच पाऊस लागत आता, काही नाही. आपला का एवढा मोठा?
हा हा.
नाही नाही, ही कधी काही दैवर सकाळचं राहतं त्याच्यामध्ये येत आहे ना. हे मस्त मस्त दिसतं, अशी लांबलचक अशी जमीन खूप भारी वाटते. आणि त्याच्यात एक काळी कसदार. का थांबल्या? लय पुढे नका जाऊ, थांबा मग. आणि ही पा, हे इकडं पण मस्त पीक दिसतंय. हे गहू ना काका? गहू
हा, गहू.
मस्त.
गहू, हरभरा, मका काही कळत का?
<laughs>
ही मका आहे, ही मका आहे.
ही मका ते किल्ल्यापाशी मी गहू टाकले, त्याच्यामुळे कळायला लागलं <laughs> गहू. चला आता आपण आलेलो एकदम सगळ्यात पाठीमागं आहे मी. बोरं बोरं खाते घरीच्या ते किती घरी तिकडे किती मोठं बोराचं झाड आहे. पोरं ना काय बोर, पण सगळे हिरवे हिरवे राहिले आता, येता जाता तोडले असते. थाची अगं इकडून पाणी अक्का तिकडून. अय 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 चला आता इथून कसरत आहे थोडीशी.
बाई मग याच्यासाठी उत्तर.
त्या बाया कशा काय गेल्या बाई तिकडून? त्यांना माहिती नाही ॲक्च्युली रोड माहिती आहे का? तुम्ही त्यांच्या मागं गेल्या. चल ते जे आता सायकल घेऊन आले ना, माहिती आहे ते रोड. चला बघा, हे जे मोर वगैरे येतात ना, ह्या घनदाट जंगलामधूनच येतात पूर्ण असं. आणि आणि इथूनच ओढा आहे.
इकडं कोणी भिरकत नसतं वर्षातून एकदा.
हा ना, मग इथंच तर वाघ होते ना बाई. वाघाचं पिल्लू, वाघ वाघीण इथं जन्म, वाघिणीने इथं चांगला पिल्लांना जन्म दिला होता मागच्या वर्षी. खूप दाट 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 दाट. आणि इथं ओढ्याचा भाग आहे, त्याच्यामुळे इथं आहे ना वाघ मागच्या वर्षी आणि ते पिल्लं पण होते, अक्षरशः हल्ला पण केलेला. ते इथं काम करणारे जे आहे ते त्यांच्यावर, जे इथं कोणतरी ॲक्च्युली माहिती नाही कोणावर हल्ला केला होता पण. आणि इथं इथूनच मोर वगैरे येतात अगदी दारासमोर. पण यांना पाणी प्यायला आहे ते तरी मोर इथं विहिरीजवळ येतात. चला सगळे दर्शन करून आलेले.
चला आता पाहिजे घसरत बरं का.
मस्त टणटणी गंधरी.
हळू
काका तुम्हीच हळू. अरे बापरे, मागच्या वेळेस तर रस्ताच वेगळा झालाय, काही कळून नाही राहिलं नेमकी कुठून आलं तर. मागच्या वेळेस वेगळं वाटत होतं, या वेळेस वेगळं कसं काय पायी पायी ना
हे सगळं भरून घेतलं इथे हे.
आलं तिकडून पाणी पाणी म्हणून आलोच नाही. तर हे ओढ्याचं पाणी इकडून तिकडून गेलो असतं ना त्या साईडनी तर अजिबात येता आलं नसतं. तर हे ओढ्याला पाणी आहेत.
आणि इथंच येतात मोर लांडोर वगैरे. मागच्या वेळेस आपण इथून गेलो होतो, पण मग मागच्या वेळेस फक्त रोड त्या तिकडून आलो होतो, तिकडून त्या साईडने आलो होतो. आता हे जरा थोडं चेंज, कसा कसा कशा कशा रोडने आले काय माहिती. हा ना बघा, हा ना आपण कुठून कुदलो काका? अहो काका कुठून कुदलो? हे तिकडून तिकडून यायचं ना, इथून आलोय. खरं हा रोड असा असा जातो, पण हे पाणी असल्यामुळं इथून असे आलेले ते. वा मस्त गार थंड थंड वाटतंय इथं छानपैकी मस्त आणि घनदाट वाटतंय असं. आणि बघा आलोय आपण मंदिराजवळ. सकाळी मस्त मिरवणूक झाली, वाजत गाजत वाजत गाजत आणलं डीजेवर.
इकडे आता आम्ही खालून खालून खालून
मागच्या वेळेस ज्या रोडने आलो होतो ना, आता तिथे आहे ना नेमका ऊस आहे आणि त्याच्यामुळं चेंज झाला हा रोड. तर चला बाकीचे ते दर्शन करून आलेले ते. आणि आमच्या इकडे आहे ना आज यात्रेनिमित्त टांगा शर्यती स्पर्धा पण सुरू आहे आणि त्या तिकडं वावरात आहे, पण इथून बरंच लांब रोड आहे. आता चला दर्शन घेऊया. हा ना टांगा स्पर्धा इथं म्हणजे देवीच्या निमित्त यात्रेनिमित्त घेतलेलं आहे, मग इथं पाहिजे होतं कुठंतरी, पण मग आता ते लईच लांब झालेले आहे, तर तिथं जाता जाणं शक्य नाही आहे, एवढ्या लांब आहे त्या. मग ते आवाज येते बघा. चला आता आपण आलेलो आहोत आणि देवीच्या इथं मागच्या वर्षी पद्ध प्रमाणेच सजावट केलेली आहे विद्युत रोषणाईची. जा आता नारळ घ्यायचा आहे.
वीस रुपये वीस, फक्त वीस रुपयाला, फक्त वीस रुपयाला आहे.
नारळ
तुम्हाला केवढ्याच लागत आहे?
सगळीकडेच वीस रुपयाला आहे,
वीस रुपयाला आहे, तीस नाही वीस.
पण सगळे आहे ती वीसचीच किंमत आहे.
केवढ्या लागणार? वीस रुपये वीस. पाणी आहे नाही आता एखादा अर्धा निघू शकतं बिन पाणीचं, पण पाणी सगळ्यांमध्ये
आणि हे छान असं तोरण पण वगैरे आलेलं आहे इथं. तसं गाव काका रेवड्याचं दुकान वगैरे ते सगळं गावात आहे ना? गावात हा ना.
सगळं गावात इकडं फक्त नारळ गावात नाही आहे, इकडे कुठं आहे ना मग
कुठं
बरं इथं जर बसलं तर किती.
पण मग
शूटिंग काढून राहिले काय?
हे केवढ्याचे हो?
शंभर शंभर रुपयाला
हा का, छान आहे.
वेगवेगळं.
तिथं काही आणलं नाही, मला माहिती नव्हतं.
याचे काढा.
ते काय हे केवढ्याचं?
हे एकशे वीस.
एकशे वीस. मग तुम्ही मागच्या वर्षी असते तर मग या वर्षी आम्ही पैसे घेऊन आलो असतो ना, पण मग <laughs>
मागच्या वर्षी नव्हतं, आम्हाला माहित नव्हतं ना. आम्ही आज पहिल्यांदाच आलोय.
हा का? मग आता पुढच्या वर्षी राहणार का?
चला चला, पुढच्या वेळेस राहणार पुढच्या वेळेस.
हे छान आहे ना हक्क, घ्यायचं का?
पैसे नाही ना.
काकांनी पण नाही आणले. चला दर्शन घेऊ आता, आता नंतर पाहू. तर बघा हा मंदिराचा परिसर आणि दिवसभर गर्दी असते बरं का. तर दुपारी एवढी गर्दी आहे, सकाळपासून खूप. आणि मंडप छानपैकी असं लावलेलं आहे इथं. अग्निकुंड इथंच टाकायचं का होममध्ये नारळ?
नाही का देवीला लागत.
अच्छा, देवीला फोडायचं आहे. तर आधी दर्शन घेऊ नंतर फोडू का का? पुरणाचा नैवेद्य वगैरे. झालं दर्शन? दर्शन झालं? हा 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 ये काय. <laughs> कधी आल्या तुम्ही? पायी पायी गाडीवर आल्या का? आम्ही आलो पायी पायी. ते तिकडून पहिल्यांदा त्या रोडने आलो होतं आणि आता ह्या रोडने आलो तर काही समजा पण ते मग पाणी पाणी ना इथं. हा
रोज यायला तुमचं नाही नीट शेत.
एका नैवेद्याचे.
तुला गेले मग आता काय खा
चला आता आपण दर्शन घेऊया.
मंदिर आहे.
गणपतीला पूजायचं ना पहिलं. ही जुनी मूर्ती आहे आणि ही जी आहे ती नवीन मूर्ती. जा ना असं असं कसं कुठं जाऊ <laughs> जा.
कारण इथे हे चाललंय ना.
हा, म्हणूनच म्हणलं त्यांना निघू द्या आधी दारी.
हा काय करतो.
इथं आहे ना यायची अडचण अशी की दर्शन घेऊ शकतो, पण हे इथून जर असं जर हे नसतं तर इथून दर्शन घेणारे बरोबर असे बाहेर पडले असते, है की नाही? ही काहीतरी उपाय केला पाहिजे, कारण हे याच्यामुळे इथं भीती वाटते. पण असंच दर्शन घेतल्यानंतर असंच जावं लागतं असं उलट्या दिशेने. आता तरी गर्दी कमी झाली, मग अशी खूप गर्दी होती.
काढल्या खाली.
तर पायाला आता हा नारळ फोडायचा आहे. चल घे. असं मस्त सुशोभित केलेलं आहे. रात्री ना आपल्या घरापासून हे दिसतं बरं का, म्हणजे घराजवळ हे सगळं मंदिर पूर्ण दिसतं, लाईटिंगचं वगैरे हे. चला आता प्रदक्षिणा घातली आता. अक्का नारळ फोडला का? हा फोडा.
व्हिडिओ बंद कर.
हा बोल.
पाणी आहे का? आणलं का?
हो, तुम्ही तोंड लावून पिणार ना?
नाही, वरून पिऊ दे.
महाप्रसाद खाल्ला का? प्रसाद आहे का इथं?
इथं प्रसाद होता.
संपला?
नाही, अजून नाही. अरे दे ना पाणी, दे ना पाणी, दे ना पटकन.
हा ना,
प्रसाद आहे.
नारळाचा आहे का?
पटकन दे ना पाणी.
तोंड लावणार का?
नाही.
दर्शन घेतलं काका? नारळ फोडा ना.
ती पबाची मंडळी तुला विचार.
प्रसाद नाही ठेवला ना?
पिशवीत घाल बाई सांभाळ.
टोपीत काय डोक्यात काय होतं?
तिला बाय डोक्यात घाल.
ह्या दोघींना किती फिरायला सांगा ना, ह्या थकणार नाही अजिबात. आता आम्ही बसलो इथं जरा वेळ, दर्शन झाल्यावर बसायचं असतं. ह्या देवीची काठी पण बघा आपण बघितली, ती इथं लावून दिली. चला आता साची प्रसाद वाटते का बरं?
वाटत नाहीये.
असे असं देवाचा प्रसाद आहे साची.
आकडे घेतलंय. साची.
नारळ फोडला?
हा ते काय
हा मंडळी माहिती मला ते.
श्रावणीला दे एक.
ते पण किती बापरे, अर्धा अर्धा सोड.
अगं बाई, सगळ्यांना दिसाची एक एक दे पुरण.
द्या नको, नाही पुरायचं.
पुरण.
चला आता प्रसाद.
लाजून कुठं जमत असत का?
चला आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही चाललेलो आहे. आता आम्ही चाललो घरी.
नको टांग्याला काय?
टांगे कुठे?
चला आता यांच्याकडनं मी ना मस्तपैकी असे दोन घेतले पन्नास पन्नास रुपयाचे आणि खूप छान त्यांनी म्हणजे दाराला पण खूप छान होईल. मी हे घेतलं, मी चेंज केलं आणि हे घेतलं. तळेगावचेच आहे बरं का हे. आणि ह्या वर्षी दिसल्या ते या. हा पुढच्या वर्षी काय घेऊन येणार मग?
नारळ सगळं वटी भरण पेढे.
हा खरंच ना, वटी वरण पाहिजे ना.
<laughs> वटी भरण, नारळ, पेढे, तोरण बिरण सगळं.
<laughs> काय नाव आहे तुमचं?
सुरेखा जोरबेकर.
आणि दादा?
जोरबेकर बसती.
चल,
दादांचं?
आम्ही चाललो बर का.
गणपत जोरबेकर.
हा बर, चला मग, चला मग या या घरी चहा प्यायला.
चालेल ना, येऊ ना.
<laughs> चला आता आम्ही चाललो, दर्शन बिर्शन झालंय आमचं आणि आम्ही अजून गर्दी होतच आहे आणि आईन त्या गेल्या पुढं. चला आजचा Vlog तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. चॅनलवर जर कोण नवीन सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlogमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आता काका काय करणार आहे, रेवड्याचा प्रसाद वगैरे जिलेबी वगैरे घेऊन येतील गावातून, कारण आता दुकानं तर मागच्या वर्षी तर मागच्या वर्षी बघितलं इथं दुकान तर काहीच नव्हतं. ह्या वर्षी तेवढं नारळाचं दुकान दिसलंय, पुढच्या वर्षी आणखीन वाढतील, पण इथं जागाच्या उप उपलब्ध नसा. आणि इथं आहे ना कसे शर्यती टांगा शर्यती आहे पण त्या लांब आहे. तर देवीच्या यात्रेनिमित्त जी टांगा शर्यती ठेवलेली आहे ते नेमकी लांब आहे. आणि दुकानं पण काही काही ना असं म्हणजे गावातच आहे. तर मग हे इथं असतं तर खूप छान म्हटलं असतं. तर चला आम्ही आता चाललेलो आहे घरी, ते गेले पुढं निघून आणि मी आहे मागं.